Hi, hello, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी शेअर करणार आहे त्या गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यामध्ये आणल्या तर खरंच याने आपलं अख्खं आयुष्य बदलून जाईल. म्हणून प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि नीट समजून घ्या की मला काय म्हणायचे आहे. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि थोडासा जरी आवडला असेल तर शेवटी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा एका मुलीचं लग्न होतं ना, तर ती एक पत्नी तर बनतेच, पण सोबतच एक housewife बनते. लोकं आता महिलेला काय म्हणतात माहिती आहे का, की तू या घराची करता धरता आहेस. आपल्याला घराची मालकीण म्हटलं जातं. आणि ह्या साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता एक दिवस आपल्यासोबत काय होतं माहिती आहे, आपण स्वतःलाच विसरून जातो. तुम्हीच सांगा, लग्नाच्या अगोदर जशा आपण होतो आज पण आपण तशाच आहोत का? नाही. आपले कपडे, हेअरस्टाईलबद्दल मी बोलत नाही, पण जेव्हा एक हेअरकटमध्ये असणारी मुलगी आई बनते ना, तेव्हा ती आपल्या केसामध्ये आपल्या स्वप्नांनासुद्धा गुंडाळून केसांचा आंबोडा बांधत असते. आपल्या स्वप्नांच्या गाठोड्याला बांधून जसं की ती एका स्वयंपाकघराच्या खोलीत ना कुठेतरी ठेवून विसरून जाते. स्वप्नांच्या गाठोड्याला कधी ऊन दाखवण्यासाठी सुद्धा बाहेर नाही काढत ती. ज्या मुलीला हेही माहीत नव्हतं की स्वयंपाकघरात कुठली वस्तू कुठे ठेवली आहे, आज जेव्हा ती एक आई बनते, एक बाई बनते, तेव्हा तिला घरातील सगळ्या जबाबदाऱ्या माहीत आहेत. आता तर ती एक घरात काम करणारी किंवा एक गृहिणी किंवा housewife आपण म्हणू शकतो. लोकांना तिचं नाव पण माहीत नसतं. तिला पत्नी, सून किंवा फक्त एका मुलाची आई, मम्मी म्हणून ओळखलं जातं. तिची ओळख ना कुठेतरी हरवून जाते. तसं बघायला गेलं तर नातेवाईक, घरची लोकं सगळे एका हाऊसवाईफची खूप असं कौतुकच करतात बरं का, की तू खूप छान कामे करते, तू खूप छान स्वयंपाक करते. पण ती थोडंसं जरी स्वतःविषयी विचार करायला लागली किंवा स्वतःसाठी आवाज उठवला की तेव्हा ती वाईट बनते. कदाचित या गोष्टीला तुम्ही सगळेसुद्धा ॲग्री करत असाल. वर्षानुवर्षे एका आदर्श सुनेची परिभाषाच ही आहे की ती चुपचाप राहून चार भिंतीमध्ये आपली कामं सांभाळावी. जर एखादी गोष्ट तिला चुकीची वाटत असेल तर ती तिला सहन करायचं आहे, बोलायचं नाही. आणि तसं पाहिलं तर चार लोकांना विचारा चला, तर सर्वांनाच वाटतं की एका हाऊसवाईफचं पूर्ण दिवसभराचं काही काम नसतं, म्हणजे तिला दिवसभर काहीच काम नसतं, आरामच आराम असतो. फक्त चार माणसाचं जेवणच बनवायचं आहे, दिवसभर झोपायचं किंवा TV बघायचं, मुलं शाळेला जातात, नवरा जॉबला जातो, आता काम काय आहे? काहीच तर नाही. पण इथेच तर काही चुका आपल्या पण आहेत बरं का. आपल्या हाऊसवाईफच्या जीवनामध्ये ना काही आराम करण्यासाठी संडे येतो का? नाही. आपल्याला कुठला पगार मिळतो का? नाही. अजून वरून तू करतेस काय, हे सगळं ऐकावं लागतं.
तर या ठिकाणी आपण ज्या काही चुका करत असतो ना, त्याबद्दल मी आज बोलणार आहे. प्लीज त्या चुका जितक्या लवकर होईल तितक्या लवकर सोडून द्या. सगळ्यात पहिली चूक, रात्री उशिरापर्यंत जागायचं आणि सकाळी सर्वात आधी उठायचं. बघा, housewife जेवण केल्यानंतर घरातील बाकीचे सर्व कामं करूनच झोपते. 99% घरामध्ये तर सगळ्यात आधी एक स्त्री सकाळी उठते लवकर एक, आणि स्त्रीच सर्वात शेवटी झोपते. 12च्या नंतर तुम्ही झोपायला जाता आणि सकाळी 5 किंवा 6 वाजता उठायचं असतं. तर मला सांगा, जेव्हा तुमची झोपच पूर्ण झालेली नसेल तर कसं घराला सांभाळणार आहात? जेव्हा तुम्ही स्वतःला सांभाळू शकत नाही तर समोरच्याकडून पण अपेक्षा करणं बंद करा. आजपासूनच ही सवय आपल्याला बंद करायची आहे. आता जर तुम्ही 12 वाजता झोपायला जाता तर 1 घंटा आधी झोपायचा प्रयत्न करायचा आहे. मला म्हणायचं आहे की 7 ते 8 घंट्याची झोप आपल्याला नक्की घ्यायची आहे. कोणा दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी. की तुम्ही काम तर करता पण स्वतःला मशीन किंवा एक रोबोट समजण्याची चूक करू नका. तुम्ही पण एक माणूस आहात. दुसरी सर्वात मोठी चूक, सर्वात शेवटी जेवायला घ्यायचं. बघा, घरातील जास्तीत जास्त महिलांची सवय असते की सर्वांना अगोदर जेवायला द्यायचं आणि मग नंतर स्वतःला घ्यायचं. सकाळी सर्व गेल्यानंतर नाश्ता करायचं, ते पण उरलं सुरलं. तर आता उरलं सुरलं का म्हणते, कुटुंबामध्ये काय 10-20 चपात्या लागतील, आपण बनवतो. पण जेव्हा स्वतःसाठी एक चपाती बनवायचं म्हटलं तर आपण विचार करतो की जाऊ द्या, कुठे एका चपातीसाठी पीठ मळत बसायचं, कुठे गॅस पेटवत बसायचं, असंच होतं ना. जाऊ द्या, आजच्या दिवशी उरले जेवढं उरले सुरले तेच खाऊन बसते. मग माझ्या बहिणींनो, आपल्या तब्येतीचा मामला आहे ना, वेळेत झोपणं ना वेळेवर जेवणं ना वेळेवर स्वतःला बघणं. जर तुम्ही इतरांना गरम चपात्या करून बनवून खाऊ घालू शकत असाल तर स्वतःसाठी शिळं खाण्याची वेळ कशी काय येऊ द्यायची? पूर्ण घरासाठी आपल्याकडं माहीत नाही किती हातपाय असतात, पूर्ण सुपरवुमन बनत असतो आपण. पण आपली वेळ जेव्हा येते ना तेव्हा आपल्यापेक्षा ना एकदम अपाहिज म्हणतात ना, ते कुणीच नसेल. तर आजपासूनच वेळेवर झोपणं आणि वेळेवर जेवण करणं. चला तर आता तिसरी सर्वात मोठी चूक, घरातील सगळ्या जबाबदाऱ्या मीच पूर्ण करणार. आपल्याला ना एक ट्रॉफी पाहिजे असते की बघा बिचारी किती कामं करते, इतकं छान पूर्ण घराला मॅनेज करते, सांभाळते, सगळ्या जबाबदाऱ्या पण छान पार पाडते. पण अफसोस बरं का, तरीही ती ट्रॉफी मिळत नाही ना की कुणी कौतुकसुद्धा करत नाही. एवढं काम केलीस आज, प्लीज थोडं आराम कर, कदाचित असं सुद्धा कोणी बोलत नसेल ना. तर बघा, जर आपण पूर्ण घराला सांभाळत आहे आणि आपल्याला वाटत असेल ती सगळी जबाबदारी आपली एकट्यांचीच आहे, तर असं नाही. छोटे मोठे काम आपल्या मुलांना, नवऱ्याला, सासू सासऱ्यांना, जे की त्यांच्या लायक असतील, त्यांच्या वयानुसार असतील, असे कामं आजपासून त्यांनासुद्धा थोडे थोडे द्यायला शिका. तर आजपासूनच ना विनाकारण सुपर वुमन बनायची काहीच गरज नाही. जितकं तुम्हाला झेपेल तितकंच काम आणि तेवढीच जबाबदारी घ्या. बाकी घरातील इतर सदस्यांनासुद्धा करू द्या, त्यांच्या हिश्श्यांच्या जबाबदाऱ्या त्यांनाही द्या. पाचवी चूक, हे बघा, घरातील जबाबदाऱ्या तर आपण पार पाडत असतो, पण जेव्हा मोबाईलच्या रिचार्ज करायची वेळ येते ना, तेव्हा मात्र आपल्याला आपल्या पतीला फोन करावा लागतो. जर फक्त 500 रुपयाची जरी वस्तू विकत घ्यायची असेल तर आपण आपल्या नवऱ्यावरच डिपेंड असतो. असंच होत असेल ना? लॅपटॉप, स्मार्टफोन हे सगळं चालवणं खूप साऱ्या housewife आहेत ज्यांना अजूनही जमत नाही. एखादा फॉर्म भरायचा असेल तर त्यांना कोणाची तरी मदत घ्यावी लागते. शाळेतून मुलांचं काही होमवर्क येत असेल तेव्हा पण आपण त्यांना कधी कधी ते समजत नाही, तर बघा समजावू शकत नाही. तर आपण जोपर्यंत आपण आपल्या घरातच गुरफटून जातो ना, तर हे असंच होणार आहे. आजकाल आपल्याकडे सोशल मीडियासारखे इतके छान प्लॅटफॉर्म आहेत ज्याच्यावर आपण काहीतरी खूप काही चांगलं शिकू शकतो आणि ते पण घर बसल्या. तर बघा, स्वतःला थोडंसं चेंज करावंच लागेल, थोडंसं स्वतःला पुढे न्यावंच लागेल. मी हे नाही म्हणत की जे माझ्या काही मैत्रिणी शाळेत गेल्याच नाहीत त्यांना मी इंग्लिश बोलायला लागा असं नाही म्हणत, पण तसं पाहिलं तर त्या आपल्या पद्धतीने काहीतरी शिकू शकतात जे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी नक्की मदत होईल. काहीतरी छान स्वयंपाक शिकणे, शिलाई शिकणे किंवा असं कोणतं तरी काम, घरातील कामं जे त्या करू शकतील, जे त्यांना जीवनात पुढे जाण्यासाठी कामी पडेल. मला असं बिलकुल म्हणायचं नाही की आपण आपल्या नवऱ्याशी पैसे मागतो ते चुकीचं आहे, तर तसं नाही, मी पण मागते, प्रत्येकाला गरज असते. पण विषय असा आहे की आपण आपल्या हिमतीवर थोडं बहुत काहीतरी करू ना, मग ते पाहिजे तर महिन्याला फक्त 500 रुपये कमवत असू, ते खरोखरच एक वेगळाच सुखद अनुभव असतो, आनंद असतो, एक वेगळीच शांती मिळते आणि स्वतःवर प्राऊड फील होतं की हो, मी पण जीवनात काहीतरी करू शकते. तर मग मैत्रिणींनो, अजून बऱ्याच अशा चांगल्या गोष्टी आहेत ज्या आजच्या जगामध्ये आपल्याला शिकण्यासारख्या, करण्यासारख्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू आपण अशा एका छानशा व्हिडिओसोबत. तुम्ही आजपासून कोणत्या सवयी बदलणार आहात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यापैकी कुठली चूक तुम्ही आधी करत होता ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.